आपण कुठून आहात, प्रोफेशन आपण काय करता आणि या फॅमिलीमध्ये किती दिवसापासून आहेत आणि काय चेंज वाटतोय तुम्हाला?
सर, मी नाशिकवरून आहे.
येस.
नाशिकवरून आहे सर. मी बाय प्रोफेशन डॉक्टर आहे.
येस.
पंचवटी पंचवटीत माझं क्लिनिक आहे, तिथे मी प्रॅक्टिस करतोय. हे आपल्या फॅमिलीत येऊन मला तीन महिने झाले सर.
तीन महिने, येस.
तीन महिन्यात सोळा किलो वजन कमी केलेलं आहे.
येस, तीन महिन्यामध्ये सोळा किलो वजन कमी केलेलं आहे आणि बाय प्रोफेशन डॉक्टर आहे, नाशिक येथे पंचवटी. तर सर, काय फिलिंग वाटतंय?
आणि स्किन बुस्टरचाही रिझल्ट माझ्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता. स्किन बुस्टरचाही रिझल्ट तुमच्या समोर दिसतो आहे स्क्रीनवरती.
येस, तर तुम्ही बघू शकता सरांचा फोटो आणि लाईव्ह तुम्ही सरांना बघताय, एवढा अमेझिंग असा चेंज सरांमध्ये झालेला आहे. तर सर, हे वजन कमी करण्यासाठी काय केलं तुम्ही?
तर वजन कमी करण्यासाठी ऐंशी टक्के न्यूट्रिशन, वीस टक्के व्यायाम. दररोज सकाळी साडेसहाच्या बॅचला वर्कआउट करतो सर. फॉर.